येडेश्वरी सहकारी साखर कारखान्यावर अपघात प्रकरणी चालकाच्या विरोधात येसूपडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी घडली होती. म्हणून या प्रकरणी दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांनी येसूपडगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक रविवार दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. येसूपडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये येडेश्वरी सहकारी साखर कारखाना या ठिकाणी फिर्यादी हे अंबाजोगाई रोडने येडेश्वरी येथे आले असता वाहन क्रमांक एम एच बारा यू एस पासष्ट त्र्याहत्तरच्या चालकाने त्याच्या ताब्यातील वाहने हायगाईने व निष्काळजीपणे चालवून रॉंग साईडने येऊन फिर्यादीच्या मोटरसायकल क्रमांक एम एच पंचवीस ए आर सतरा बावीसला जोराची धडक देऊन फिर्यादीचा उजवा हात व उजव्या पाय आणि तोंडास जखमी करून जखमी करण्यास कारणीभूत ठरला. म्हणून या प्रकरणी फिर्यादी निखिल सुभाष पाटील वय एकवीस वर्ष यांच्या फिर्यादीवरून मोटरसायकल क्रमांक एम एच पंचवीस ए आर सतरा बावीसचा चालक याच्या विरोधामध्ये येसूपडगाव पोलीस ठाण्यात कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस अ, एकशे पंचवीस ब भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस प्रमाणे येसूपडगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस हवालदार ठोंबरे हे करत आहेत.